बघा, एका सपाट जमिनीवर एक पॉइंट P वरून टावरच्या उंचीचा कोन तीस अंश होत आहे. त्या टावरची जमिनीपासून एकूण उंची शंभर मीटर आहे. तर त्या पॉइंट P वरून टावरच्या पायथ्याशी लांबी किती असा? टॅन साइन कॉस टॅन प्रकरणाशी हा संबंधित प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गणित सोडवायचं कसं? एका सपाट जमिनीवर, म्हणजे ही सपाट जमीन, उंच सखलता नसलेली, या सपाट जमिनीवर सपोज दिस इथं आहे पॉइंट P, हा P point आहे, लक्षात घ्या. आता या पॉइंट P वरून टावरच्या उंचीचा कोन, म्हणजे हा अशा पद्धतीचा इथं काहीतरी एखादा काय असला पाहिजे, टावर असला पाहिजे. याला आम्ही टावर म्हणायचं, टावर. लक्षात घ्या, हा टावर आहे. आता टावर वगैरे असतात प्रत्येक खेड्यापाड्यात, शहरांना वगैरे, जिओ, वेगवेगळ्या आयडिया, मोटारोला, वेगवेगळ्या फोनचे वेगवेगळे टावर असतात. तर गणित म्हणते की या पॉइंट P वरून, हा पॉइंट सपाट जमिनीवर असलेला पॉइंट P वरून या टावरच्या उंचीचा कोन, हे टावर आणि या उंचीचा कोन तीस अंश होत आहे. हा इथं कोन होत आहे तीस अंश, लक्षात घ्या. या टावरची जमिनीपासून उंची शंभर मीटर, ही जी टावरची हाईट आहे लेकरांनो, ही आहे शंभर मीटर. या जमिनीपासून या टावरची जी उंची आहे शंभर मीटर आहे. प्रश्न विचारला की त्या पॉइंट P वरून टावरच्या पायथ्याशी लांबी, म्हणजे हे खरं तर इथं अशी शब्द रचना पाहिजे की पॉइंट P पासून या टावरच्या पायथ्यापर्यंतची लांबी किती असा प्रश्न, लक्षात घ्या. म्हणजे हे डिस्टन्स आम्हाला विचारलं, हे डिस्टन्स किती बाबा, यासाठी सोडवण्यासाठी लेकरांनो हे प्रकरण आहे त्या टॅन थर्टीशी संबंधित, आणि टॅन थर्टीची व्हॅल्यू असते एक छेद वर्गमुळात तीन. हे tan thirty, forty five, ninety लक्षात घ्या.
हे वेगवेगळे जे काही अँगल असतात त्याची व्हॅल्यू असते, व्हॅल्यू ती आम्ही पाठ केली पाहिजे, म्हणजे उत्तराप्रत आम्हाला सुद्धा सहज पावलं वळती करता येतात. आता एक गोष्ट, tan thirty degree is equal to height divide by परस्पर विरुद्ध असलेली बाजू असते, लक्षात घ्या. म्हणजे भागीला काय असते, तर हा जो टॅन थर्टी आहे याच्या परस्पर विरुद्ध असलेली बाजू कोणती असणार, तर ही लंबी पसरलेली, अर्थात या पॉइंट P पासून टावरच्या पायथ्याशी किंवा पायथ्यापर्यंतच अंतर गाठणारी, हिला नाव द्यायचं असते यक्स. म्हणजे टॅन थर्टी बराबर प्रश्नामध्ये दर्शवलेली हाईट भागीला त्या कोनाच्या परस्पर विरुद्ध असलेली बाजू, आणि तीच बाजू आम्हाला विचारली. आता टॅन थर्टी आणि हिचं मूल्य काय, तर एक छेद वर्गमुळात तीन बराबर ही हाईट, या टावरची हाईट इथं प्रश्नामध्ये दर्शवली शंभर मीटर, ती त्या एचच्या ठिकाणी मांडा, छेदस्थानी यक्स एक छेदस्थानी वर्गमुळात तीन कडे येताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. अर्थात गुणाकार व्यस्त रूपात म्हणजे छेदस्थानी असलेले यक्स आता अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेले शंभर आता छेदस्थानी, म्हणजे यक्स गुणिला एक अर्थात यक्स छेदस्थानी वर्गमुळात तीन गुणिला शंभर, याला यक्स छेदस्थानी शंभर वर्गमुळात तीन असं सुद्धा तुम्ही मांडू शकता. विचार जर केला तर यक्सास शंभर वर्गमुळात तीन हे असं मांडलं तरी त्याचा अर्थ हाच आहे. याला गुणोत्तरीय स्वरूपात मांडणं असं म्हणतात आणि हा अपूर्णांक व्यवहारी अपूर्णांकात मांडणे, या दोघांचा अर्थ सुद्धा एकच आहे. हे पद सुद्धा परस्परांना भागीलाच आहेत, लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते बघा की पायथ्याची लांबी किती, लेकरांनो या वर्गमुळात तीनची व्हॅल्यू येते एक पॉईंट सातशे बत्तीस. मग आता ते यक्स बराबर शंभर सोबत वर्गमुळात तीन गुणिला आहेत, म्हणून वर्गमुळात तीनचं व्हॅल्यू एक पॉईंट सातशे बत्तीस. हा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल तेव्हा हा गुणाकार येतो एकशे त्र्याहत्तर पॉईंट दोन असा. आता पायथ्याची लांबी किती, तर हे जे माप आहे त्या टावरच्या उंचीचं मीटरमध्ये आहे, म्हणून हे माप मीटरमध्ये येणार. एखाद्या वेळेस अप्रॉक्सिमेटली अप्रॉक्सिमेटली या प्रश्नाचं उत्तर एकशे त्र्याहत्तर आणि मीटर असं तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अशा अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, साईन कॉस टॅन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.